नमस्कार, मी प्रज्ञा. मन ही गोष्ट अशी असते की त्याच्या तालावर शरीर पण नाचत असतं. मनाला एखादा धक्का सहन झाला नाही तर शरीर नक्कीच गलितगात्र होतं. पण त्यावेळी जर विवेक आपल्याकडे असेल, म्हणजे मनाला जर विवेक शिवला असेल, तर त्या विवेकाने मन पुन्हा थाऱ्यावर येतं आणि शरीरही पुन्हा एकदा नॉर्मल व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच मनाचा आणि विवेकाचा संबंध खूपच गहरा आहे, खूपच खोल आहे. कवितेचं नाव आहे मन आणि विवेक. मनाची एक घावे, मनाची एक घावे, शरीर थरथरे. मनाची एक घावे शरीर थरथरे, पडती गळूनी पहारे, पडती गळूनी पहारे, सारी कवच कुंडले. पडती गळूनी पहारे सारी कवच कुंडले. दुधारी शस्त्र ये, दुधारी शस्त्र ये, न वापरू सारे, न वापरू सारे, विवेक हीच पुंजी रे, वापरुनी पहावी रे. विवेक हीच पुंजी रे, वापरुनी पहावी रे. मनाची ठाई वैराग्याचा वास, मनाची ठाई वैराग्याचा वास, आवडे तयासी संत सहवास. ज्यांच्या मनात वैराग्य असतं त्यांना नक्कीच संतांचा सहवास आवडतो. तिथे नेहमीच आनंदाची रास, तिथे नेहमीच आनंदाची रास. जिथे मी माझं संपतं तिथे आनंदाशिवाय काही उरत नाही. त्याच्यामुळे तिथे नेहमीच आनंदाची रास. विवेक असे नित्य संतांचा दास. विवेक असे नित्य, अशा प्रकारच्या माणसांचा विवेक नेहमीच दास असतो. म्हणून विवेक असे नेहमी संतांचा दास. कशी वाटली ही कविता? आवडली असेल तर फॉरवर्ड करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.